झुंजार सर्वांचा तळागाळातील कार्यकर्ता, माजी आमदार आणि पुण्याचा वाघ माननीय रवींद्रजी धंगेकर यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी पुन्हा एकदा शिवसेनेचा झेंडा हाती घेऊन शिवसेनेचं काम करण्याचं वचन या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी धंगेकर साहेबांबरोबरच माननीय सुरेशजी जैन, त्याचप्रमाणे बाळासाहेब भांबरे, माननीय साकी बाबाजी, माननीय प्रणवजी धंगेकर, त्याचप्रमाणे
एक मिनिट, ज्याने झालं त्याने खाली जाऊ दे.
माननीय गोपालजी आगरकर.
जय भवानी, जय भवानी. विजय असो, विजय असो. कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? एकनाथजी शिंदे साहेबांचा, एकनाथजी शिंदे साहेबांचा. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण आदरणीय माजी आमदार यांचं स्वागत.